असा आपला सॉस तयार झालेला आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय घेतलेलं आहे ते आपण पुढे पाहूया. नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि Nikita recipe and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सॉस घरच्या घरी. त्यासाठी लागणारं साहित्य, मी 1 किलो टोमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 100 ग्रॅम आहे आणि ही लाल मिरची बी घेतलेली आहे, 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे आणि दालचिनीचा थोडा छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि 3 लवंगा घेतलेल्या आहे आणि हा थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे कांदा कापून घ्यायचे आहे आणि टोमॅटो कापून घ्यायचे आहे. तर हा भाग आहे ना काढून घ्यायचा आहे टोमॅटोचा. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो ही कापून घेऊया. असा अर्धा भाग केला ना तर याचे 2 भाग करायचे टोमॅटोचे आणि परत हे असे छोटे छोटे तुकडे करायचे, तर पटकन शिजले जातील टोमॅटो. हे पहा, तर अशाप्रमाणे ना सर्व टोमॅटो कापून घ्यायचेत. तर मी आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे तापायला, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. त्याबरोबर मी 1 किलो टोमॅटो घेतलेले आहे आणि टोमॅटो चांगले लाल कलरचे घ्यायचे आहे, त्याने रंग पण छान येतो आणि याच्यामध्ये रंग घालायचाच नाहीये. ह्या 2 मिरच्या आणि हा दालचिनीचा तुकडा आणि हे 2-3 लसूण पाकळ्या, मिऱ्या, हे लवंग आणि हा आल्याचा तुकडा आणि हा एक कांदा आपण कापून घेतलेला आहे तो पण घालून घ्यायचा आहे या टोमॅटोमध्ये. आणि टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे याच्यामध्ये काय आता पाणी घालायचं नाहीये. तर हे टोमॅटो आता खालीवर असे करून घ्यायचे, परतून घ्यायचे.
हे पहा, टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे आणि 2-3 शिट्ट्या घेतल्या ना, 3 शिट्ट्या, तर टोमॅटो चांगला शिजला जातो. तर आपण याला आता 3 शिट्ट्या घेऊया. हे पहा, असे आपले टोमॅटो चांगले मऊसूत असे शिजलेले आहे आणि आता हे थोडेसे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर ना मिक्सरच्या भांड्यातून आपण बारीक करून घ्यायचं आहे ते सगळं टोमॅटो.
मी थोडंसं याच्यामध्ये बीट घालून घेतलेलं आहे, त्यामुळे थोडा कलर छान येतो.
आता मी हे ताटात ओतून घेत आहे, म्हणजे पटकन थंड होईल. आणि त्याच्यामधला तो दालचिनीचा तुकडा पण काढून घ्यायचा आहे. हे पहा, मी हा दालचिनीचा तुकडा आहे ना, हा काढून घेते आणि बाकी आता हे सर्व ना आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर लाल रंग हवा असेल जास्त तर तुम्ही कलर न टाकता, जे रंग जो भेटतो ना तो न टाकता तुम्ही याच्यामध्ये बीट टाकू शकता, त्याने पण छान रंग येतो सॉसला. हे पहा, मी आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मिश्रण घेतलेलं आहे टोमॅटोचं आणि ते आता आपण वाटून घ्यायचं आहे. मी आता इथे चाळणीने आहे ना पूर्ण त्याला असं चाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही बारीक मोठं राहिलं असेल ना वाटण ते याच्यामध्ये येणार नाही आणि मग सॉस पण एकदम चांगला असा आपला मऊसूत सॉस होणार. तर आता आपण हे चाळणीने चाळून घेऊया, असं गाळून घ्यायचं आहे तो.
हे पहा, पूर्णपणे आता हे आपलं असं गाळून घेऊन झालेलं आहे. तर एवढा असा चोथा निघालेला आहे. त्याच्यामध्ये ते टॅमॅटोचे बी आहे ना ते राहिलेले, तर ते आता आपण फेकूनच देणार आहे, ते याच्यामध्ये घ्यायचं नाही आहे. आणि हे पहा किती छान असं गाळून झालेलं आहे. तर आता आपण हा जो सॉस आहे ना तो परत उकळून घ्यायचा आहे. हे आता असाच टोप मी गॅसवरती ठेवणार आहे. तर याला आता साखर टाकून थोडं उकळून घ्यायचं आहे. साखर घालायची याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी घालत आहे, थोडंसं एकदम पाणी घालायचं, ते एकदम घट्ट झालेलं आहे ना त्यामुळं. आणि कलर अजिबात टाकायचा नाही. जर तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही थोडंसं बीट घातलं तरी चालेल आणि त्याचा मग तो कलर पण छान येतो आणि त्या निमित्ताने बीट पण पोटात जातं आणि हा केमिकल विरहित आपला सॉस तयार होतो. आणि तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओ पाहून सांगा. तर आता हे आपला तर सॉस उकळायला लागलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं विनेगर घालायचं आहे, 1-2 चमचे विनेगर घालायचं आहे, म्हणजे सॉस खराब होत नाही. याला असं चांगलं शिजू द्यायचं आहे, साखर विरघळणार तोपर्यंत शिजू द्यायचं आहे चांगलं. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. आणि जास्त गोड हवा असेल ना तर साखरेचं थोडं प्रमाण वाढवू शकता. याच्यामध्ये मी आता सॉसमध्ये ना 1 चमचा मीठ घालून घेत आहे. हे पहा, एकदम असा घट्ट आणि लाल भडक रंगाचा सॉस तयार झालेला आहे. याच्यामध्ये ना आता 2 चमचे विनेगर घालायचं आहे.
आता आपला सॉस तयार झालेला आहे आणि आता याला थंड झाल्यावर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित राहतो, खराब होत नाही आणि विनेगरने पण व्यवस्थित राहतो.